आज मी इथे अतिशय पौष्टिक, रोज फक्त स्त्रियांनीच नाही तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी एकतरी हा लाडू खाल्लाच पाहिजे असे हे जवसाचे अतिशय पौष्टिक लाडू आहेत. यामध्ये आपण ना साखर वापरली आहे ना गूळ वापरला आहे, त्यामुळे डाएट जरी तुम्ही करत असाल तरी तुम्ही हे खाऊ शकता. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी अर्धा कप जवस घेतलेत. हे जवस आपल्याला लो हीटवरती थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. जास्त याचा कलर बदलायचा नाही आहे, हलकासा कलर याचा बदलला पाहिजे फक्त. थोडासा जवसाचा कलर बदलला, थोडेसे फुलले की त्यामध्ये पाव कप तीळ घालायचे आहेत. तीळ पण यामध्ये हलकेसे असेच भाजून घ्यायचे आहेत, एखाद दोन मिनटं फक्त. तीळ पण थोडेसे भाजल्यानंतर त्याचा हलकासा कलर बदलतो आणि थोडेसे फुलतात पहिल्यापेक्षा. यामध्ये आता मी पाव कप किसलेलं सुकं खोबरं घालतेय. या साहित्यामध्ये जवसच भाजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे ते मी अगोदर थोडेसे भाजून घेतलेत आणि या सगळ्याबरोबर अजून भाजले जातील. आता याचा हलकासा कलर बदलला आहे, जास्ती लालसर हे खोबरं करायचं नाही आहे. हे आता मी एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेतलेलं आहे. हे नंतर आपण मिक्सरला बारीक करणार आहे, त्यामुळे पूर्ण थंड व्हायला मी हे एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. त्याच सेम पॅनमध्ये आपल्याला तीन ते चार चमचे तूप घालायचं आहे. तूप गरम झालं की एक चमचा यामध्ये मी डिंक घालतीये. तुम्हाला हवा असेल तर घाला किंवा नसेल घालायचा नाही घातला तरी चालेल. डिंक घालून हा थोडासा या तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. डिंक छान फुलला पाहिजे. पूर्ण हा डिंक फुलला गेला की तो मी काढून घेतेय. त्याच तुपामध्ये एक कप जवळपास खजूर घालायचे. थोडेसे मी तुकडे करून घेतलेले आहेत त्याचे, म्हणजे या तुपामध्ये लवकर मिक्स होतात. हे लाडू मी थोडेसे कमी गोड केलेत, तुम्हाला जर अजून गोड हवे असतील तर थोडेसे खजूर तुम्ही यामध्ये अजून घालू शकता. तुपामध्ये हे छान असं परतून घ्यायचं, म्हणजे हे जे खजूर आहेत ते सॉफ्ट होतात. यातल्या मी बिया काढून मग यामध्ये घातलेलं आहे. खजूर बाजूला काढले. आता त्याच तुपामध्ये दोन चमचे गहू पीठ घातले. साधे आपले जे पोह्याचे चमचे असतात ते घेतलेत मी आणि या तुपामध्ये हे गहू पीठ भाजून घ्यायचं. तूप गरम आहे आणि तवा देखील गरम आहे, त्यामुळे हे पटकन भाजलं जातं, करपून द्यायचं नाही. हलकासा याचा कलर बदलला की हे आपल्याला लगेचच बाजूला काढून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण जे थंड करून घेतलं ते मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले. तीळ, जवस आणि खोबरं यामध्ये तळलेला थंड केलेला डिंक घालायचा आहे आणि हे पहिल्यांदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर असं हे मी वाटून घेतलं आहे. हे मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि यामध्ये जो आपण सॉफ्ट करून घेतलेला खजूर आहे तो देखील घातला. हे गहू पीठ भाजून घेतलेलं आहे ते पण यामध्ये घालायचं आहे.
थोडेसे ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, पिस्ता मी इथे याचे तुकडे करून घेतलेत आणि ते यामध्ये घातले. आता हे सगळं मी हाताने छान असं मिक्स करून घेते, सगळं एकजीव झालं पाहिजे. हे तुम्ही याचे लाडू असेच वळू शकता, पण यामध्ये आपण खजूर पण घातलं आहे आणि गहू पीठ पण घातलं आहे. ते सगळं छान एकजीव होण्यासाठी हे परत एकदा मी थोडंसं मिक्सरला फिरवून घेते आहे, म्हणजे काय होईल, ते सगळं एकजीव होईल आणि त्याचे लाडू छान असे वळता येतील. हे या पद्धतीने बनवून घ्यायचं आहे, अगदी पीठ पण याचं बनवायचं नाही आहे. हे सगळं मी इथे मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आता याचे मी लाडू वळून घेते. एकदम सहज असे याचे लाडू बनवता येत आहेत, अजिबात हातातून सुटत नाही आहेत. जर तुम्हाला यामध्ये खजूर घालायचे नसतील तर तुम्ही यामध्ये गूळ चिरून घालू शकता आणि तूप थोडंसं एखादा चमचा जास्ती घालायला लागेल, कारण खजूरमुळे त्याला थोडंसं बाइंडिंग येतं, थोडासा चिकटपणा येतो. गूळ घालत असाल तर अजून एखादा चमचा तूप घालावा लागेल. घरातल्या सगळ्यांनी रोज एक तरी हा लाडू खाल्लाच पाहिजे. सगळ्या परिपूर्ण अशा पौष्टिक घटकांनी हा लाडू तयार होतो आणि महिनाभर टिकतो. यामध्ये आपण पाक वापरलेला नाही आहे त्यामुळे. कशी वाटली तुम्हाला ही जवसाच्या लाडूची रेसिपी मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.